हाय फ्रेंड्स, पूजाज किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. कडक उन्हाळा चालू झाला आहे, त्यामुळे आपण थंडगार असा दहीभात करणार आहोत. दोन प्रकारे दहीभात करणार आहोत आपण आज. आता एका कुकरमध्ये एक वाटी तांदूळ घेतलेला आहे, त्याला तीन वाटी पाणी घातलेलं आहे. जरा जास्त पाणी घालायचं म्हणजे भात मऊ होतो. मीठ घालायचं आणि याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. या दोन प्रकारे आपण दहीभात करणार आहोत. त्यातला एक प्रकार बघूया. भात असा मऊ करून घेतलेला आहे, त्यात दूध कडक करून घालायचं आहे, वरपर्यंत घालायचं. आपण दही करताना कसं विरजण घालतो तसं यात विरजण घालून घ्यायचं आहे. पण दुधाला कसं विरजण लावतो ना त्या प्रकारे असं विरजण लावायचं आहे दही घालून. ते झाकून ठेवायचं आहे म्हणजे दही तयार होईपर्यंत. चार तास झालेले आहे. आपण विरजण लावलेलं त्याचं दही तयार झालेलं आहे, बघू शकता. एकजीव करून घ्यायचं आहे सगळं. वरून दही घालण्याची गरजच नाही आहे. प्रवासाला जाताना पण आपण असं विरजण घालून नेऊ शकतो भाताला आणि फोडणी वेगळ्या डब्यात नेऊ शकतो, म्हणजे भात जास्त आंबट पण होणार नाही. फोडणीसाठी तेल गरम झालेलं आहे, तर जिरे मोहरी घालूया. हिंग घालायची थोडी, बॅडगी मिरची, लसूण, फोडणी घालायची आता. मीठ आपण भातात पण घातलेलं आहे, बघून घालू शकता कमी वाटलं तर. धनेचा कूट आहे, मीठ आहे थोडं, मिक्स करूया. एकदा असा दहीभात करून बघा, आंबट पण होत नाही आणि पौष्टिक पण आहे. दही पूर्ण यातच तयार झाल्यामुळे काय होतं, दही भात पूर्ण ऑब्झर्व करून घेतो दहीला आणि सुट्टा सुट्टा होत नाही प्रवासाला नेला तरी. पहिला प्रकार तयार झालेला आहे. आता दुसरा प्रकारे बघूया. भात असा मऊ करून घेतलेला आहे, तर दही घालायचं आता. थोडंच दूध घालायचं, थंड दूध घालायचं. हा अर्धा चमचा धन्याचा कूट आहे, धने पण थंड असतात. आता याला फोडणी घालायची आपण. मीठ आपण भातात घातलेलंच आहे, थोडं बघून घालायचं. फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे दोन चमचे, त्यात अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. हिंग घालायची आहे थोडी.
बॅडगी मिरची घालायची आहेत तीन. दोन्ही प्रकारचा भात आपला इथं तयार आहे. सर्व करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा, खात राहा.